अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या 8 सप्टेंबर 2025 आणि उद्यापासून पितृ पंधरवडा सुरू होतो. पितृ पंधरवडा म्हणजे काय? 15 दिवस उद्यापासून, उद्या म्हणजे आज पौर्णिमा संपते आणि उद्यापासून अमावस्यापर्यंत 15 दिवस पितृंच्या स्मरणात आपल्याला काही पितृंच्या सेवा, उपाय, तोडगे करायचे, जेणेकरून आपल्याला पितृंचा आशीर्वाद मिळेल. कारण या 15 दिवसात पितृ जे आहेत ते हे पृथ्वी तलावरती येतात, आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर येतात, आपली सेवा, आपली आठवण कोण काढतं का हे बघतात. त्यामुळे आपल्याला 15 दिवस काही सेवा करायची आहेत, एक दिवा लावायचा आहे आणि काही पदार्थ खाणं टाळायचे. कोणते पदार्थ खायचं टाळायचे आणि दिवा कसा लावायचा याचा संपूर्ण मी व्हिडिओ केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघा. सगळ्यात पहिल्यांदा दररोज सूर्याला जल अर्पण केलं पाहिजे, जेणेकरून सूर्याला जर जल अर्पण केलं तर आपल्याला नक्कीच पितृंचा आशीर्वाद मिळतो, सूर्याचा आशीर्वाद मिळतो, आपल्या नोकरीमध्ये जे अडथळे येतात ते दूर होतात. म्हणून सूर्याला जल दररोज अर्पण केलं पाहिजे. पण तुम्हाला शक्य नसेल तर उद्यापासून अमावस्यापर्यंत 15 दिवस तर नक्की सूर्याला जल अर्पण करा. हे सूर्याला जल अर्पण करत असताना तांब्याचाच तांब्या घ्या, स्टीलचा तांब्या घेऊ नका. तो तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्यामध्ये पाणी भरून घ्यायचं, कच्चं दूध थोडं, काळे तीळ, तांदूळ अखंड, हळद कुंकू आणि एक जास्वंदचं फूल किंवा लाल कोणतंही फूल टाका. आणि हे जल आपण सूर्याला अर्पण करताना ओम गृही सूर्याय नमो म्हणा किंवा श्री सूर्यदेवताय म्हणा किंवा ओम सूर्याय नमो नमो म्हणा, असं म्हणत तुम्ही हे सूर्याला जल अर्पण करायचं. आता हे जल अर्पण करत असताना हे जल अर्पण केल्यानंतर आपल्या पायामध्ये तुडवलं जाणार नाही याची काळजी घेण्यासाठी तुम्ही जल जेव्हा अर्पण करत असता त्यावेळेला ते जल खाली, पाणी जे खाली पडत असतं ते एका बादलीमध्ये किंवा प्लास्टिकच्या टपामध्ये धरा आणि ते झाडाला घाला, म्हणजे तुमचा पाय त्या पाण्यावरती पडणार नाही. कारण सूर्याला जे पाणी अर्पण करतो ते साक्षात देवाला आपण अर्पण केलेलं असतं, म्हणून ते काळजी घ्यायची. त्यानंतर बघा, भगवान शंकराची 15 दिवस, ह्या 15 दिवसात पितृपंधरवड्यात खूप सेवा करायची आहे, कारण भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव आहेत. त्यामुळं ह्या 15 दिवसात जर शंकराची तुम्ही सेवा केली, भगवान शंकराची सेवा केली तर तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळतो. त्यासाठी काय करायचं, तुम्ही रुद्राभिषेक करा. त्यानंतर ओम नमः शिवाय म्हणत तुम्ही महादेवाच्या पिंडीवर दररोज जर जल अर्पण केला तरी चालेल, तुमच्या घरातल्या पिंडीवर करा किंवा मंदिरात करा. त्यानंतर हे शिवमहिमा म्हणा, त्यानंतर 108 शिवनामावली म्हणू शकता. त्यानंतर बघा, पितृदोष तुम्हाला असो किंवा नसो, हे 15 दिवस तुम्हाला पितृंची सेवा करायची. पितृदोष असेल तरीसुद्धा तुम्हाला त्या तिथीला तुमच्या घरात जी व्यक्ती, आई वडील असतील, आजी आजोबा असतील, तुमचा नवरा असेल, तुमच्या घरातले कोणीही अकस्मात मृत्यू असेल, अटॅक न असेल, वयस्कर असेल, सुसाईड केलेला असेल, कोणीही मेलेला असेल, त्यासाठी त्या त्या तिथीला तुम्ही, तिथी म्हणजे काय, सप्तमी, पंचमी, चतुर्थी ह्या तिथी असतात, ह्या तिथीला तुम्ही त्यांना जेवू घालायचं असतं, म्हणजे त्यांच्या फोटोची पूजा आणि पिंडदान करायचं असतं. आता हे करत असताना आमच्याकडे बघा, अजूनही मी करते, आमच्या घरात करता, आमच्या इकडे पद्धत आहे, एक पितृ म्हणजे एक व्यक्ती जेवायला वाढायचं त्या गेलेल्या व्यक्तीच्या नावे. आता ही व्यक्ती जी जेवायला वाढणार आहे त्या व्यक्तीला वडील नसावे. तुमच्या नात्यातली घ्या किंवा संबंधातली जरी घेतला तरी चालेल, पण त्या व्यक्तीला वडील नसावे. आता ती व्यक्ती आपण जेवायला वाढणार आहे त्या व्यक्तीला त्या तिथीला वाढायचं. समजा तुम्हाला ती तिथी माहीत नसेल तर सर्व पितृ अमावस्या दिवशी जर तुम्ही वाढलं तर सगळे पितृ तुमचे कुणी 3 पिढ्या 7 पिढ्याचे जे कोणी गेलेत त्यांना जेवू घातल्याचं पुण्य मिळतं. पण तिथीला केलं तर अतिशय चांगलं. मग त्यांना काय करायचं, ज्या व्यक्तीला तुम्ही जेवायला बोलवलं आहे त्या व्यक्तीचे पाय धुवायचे, पाय पूजन करायचं, त्यांना गंधगोळी असते ती उघडून तिथं टिळा लावायचा, त्यानंतर त्यांना बसायला आसन द्यायचा, त्यांचा पाहुणचार, त्यांना जेवायला व्यवस्थित घालायचं. जेवायला घालत असताना त्यांना व्यवस्थित, मग ते जेवणामध्ये आमच्याकडे पद्धत आहे ती सांगते, पुरणपोळी, त्यानंतर पांढरा भात वरण, त्यानंतर कटाची आमटी असते, त्यानंतर गवारीची भाजी, भेंडीची भाजी, मेथीची भाजी, वडे, घारगे म्हणून असतात, त्यानंतर तुम्हाला सांगतो भजी, पापड, आळूच्या पानाच्या वड्या, हे सगळं असतं. एवढं सगळं तुम्ही त्या ज्या ज्या व्यक्तीला जेवायला बोलवलं असतं त्याला पोटभर जेवायला घालायचं, त्याला नमस्कार करायचा आणि त्यानंतर तुम्ही घरामध्ये जे नैवेद्य भरणार आहे 3, ह्या व्यक्तीला वाढण्यापूर्वी तुम्हाला 3 नैवेद्य भरायचे. हे नैवेद्य भरत असताना प्रत्येक ताटामध्ये 2.5 पोळी घालायची. तर हे 3 नैवेद्य कोणते, तर एक फोटोसाठी, ज्या व्यक्तीचा फोटो पूजणार आहे त्यासाठी, एक गाईला आणि एक कावळ्याला जो घरावर ठेवणार आहे, असे 3 नैवेद्य तुम्हाला भरायचे आहेत. त्यानंतर बघा, ह्या 15 दिवसात तुम्हाला शक्य झालं तर पितृंसाठी, पितृंच्या स्मरणार्थ एक पिंपळाच्या झाडाखाली दररोज संध्याकाळी एक दिवा लावायचा. हा दिवा जो लावायचा आहे तो कणकेचा दिवा लावायचा आहे. कणकेचा दिवा तयार कसा करायचा, थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि ती कणिक पीठ जे आहे ते घट्ट मळायचं, त्याची कणकेचा गोळा बनवायचा, त्याचा दिवा बनवायचा आणि त्यामध्ये तुम्ही कलाव्याचा दोरा, तिळाचं तेल, काळे तीळ हे घेऊन तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली जायचं. त्या कणकेच्या दिव्याखाली थोडेसे तांदूळ टाकायचे आसन म्हणून आणि दक्षिण दिशेला तोंड करून त्या पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावायचा. त्यामुळं तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळतो, कारण पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात पितरांचा वास असतो. त्यानंतर बघा, ह्या 15 दिवसात मांसाहार पूर्ण टाळायचा. मी तर अगदी तुम्हाला प्रामाणिक सांगते, मी खूप मांसाहार खायची, मला खूप नॉनव्हेज आवडायचं. पण ज्यावेळेला स्वामींनी मला सेवेला जोडून घेतलं त्यावेळेला माझी दररोज स्वामी समर्थांना एकच प्रार्थना असायची, स्वामी समर्थ महाराज मला मांसाहारपासून नॉनव्हेजपासून लांब ठेवा, मला शुद्ध शाकाहारी करा, कारण मला सेवा करायला मिळायची नाही. ज्या वेळेला मी नॉनव्हेज खायची त्या दिवशी मला सारा अमृत वाचायला मिळायचं नाही, 14 अध्याय वाचायला मिळायचं नाही, पूजा करायला मिळायचं नाही, हे सगळं व्हायचं. म्हणून मी दररोज स्वामींना एवढी प्रार्थना करायची, तुम्हीही अगदी मनापासून नॉनव्हेज बंद करा, मांसाहार बंद करा आणि जास्तीत जास्त स्वामींच्या, तुमच्या कुलदैवत कुलदेवीच्या ह्या सेवा करा, तुम्हाला सगळं भरभरून मिळेल. कारण एखादा प्राणी त्याचा जीव मारून खाणं म्हणजे खूप वाईट आहे. तुम्ही नक्की हे सुद्धा करा. म्हणून मांसाहार टाळायचा. कंदमुळं बघा, पूर्वी लोक कंदमुळं खायचे नाहीत 15 दिवस, कांदा लसूण खायचे नाहीत, भोपळा खायचे नाहीत. हे सगळं तुम्हाला शक्य असेल तर पाळा, नसेल तर फक्त मांसाहार तरी टाळा. त्यानंतर बघा, ह्या 15 दिवसात तुम्हाला तर्पण विधी करायची आहे आणि हे तर्पण विधी केल्यानंतर तुम्हाला जास्तीत जास्त दान करायचे आहे. आपल्या पितृंच्या स्मरणार्थ तुमच्या तिथी, जी व्यक्ती गेल्या त्या तिथी दिवशी जरी तुम्ही दान केला तरी चालेल, नसेल तर सर्व पित्रे अमावस्याला तर नक्की तुम्ही दान करायचं आहे. काय दान करायचं? घोंगडं करू शकता काळं, त्यानंतर छत्री करू शकता, चप्पल करू शकता, ब्लँकेट करू शकता. एखाद्या व्यक्तीच्या घरातील 4 व्यक्तींना जेवण पुरेल इतकं सीतासुद्धा. तुमच्या घरामध्ये एखादा कामगार माळी काम करत असेल, बाई तुमच्या घरामध्ये असेल कामाला, तिला तुम्ही त्या दिवशी शिदा म्हणून गव्हाचं पीठ, तांदूळ, गूळ, डाळ, त्यानंतर बटाटे असं पाच वस्तू तरी द्या की जेणेकरून त्यांना एक वेळचं जेवण झालं पाहिजे, असं तुम्ही दान करायचं. त्यानंतर बघा, तुम्ही <clears throat> जे कोरडा शिदा देता तो तुम्ही देत असताना कुठल्याही मनामध्ये शंका न घेता, हात आकडून न ठेवता तुम्ही हात, म्हणजे बायकांना सवय असते बघा, एवढं घालू का एवढं घालू, एवढं घालू का एवढं घालू, पण मोकळ्या हातानं तुम्ही दान करा, त्याचा तुम्हाला आशीर्वाद. त्यानंतर बघा, तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर पितृंच्या स्मरणार्थ दररोज एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही संध्याकाळी लावायचा आहे दक्षिणेला तोंड करून. हा दिवा कणकेचाच का लावायचा, तर तुमचे पितृ कुठल्याही जीवमध्ये, मुंग्या किडे कुठल्याही ह्याच्यामध्ये त्यांचा जीव म्हणजे आलेला असतो, त्यामुळं ते दिवा तुम्ही नंतर शांत झाल्यानंतर एखाद्या झाडाखाली टाकला तर ती कणिक जी आहे दिवा कणकेचा, तो मुंग्या किडे किंवा प्राणी वगैरे खातात, त्यातून सुद्धा तुम्हाला पितृंचा आशीर्वाद.
आता हा दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेरच का लावायचा आहे? कारण जे आपले पितृ आहेत ते मुख्य दरवाजाच्या बाहेर थांबलेले असतात, आपल्या घरामध्ये कधीही फिरत नाहीत, ते मुख्य दरवाजाच्या बाहेर येत असतात. त्यामुळे हा दिवा तुम्ही घरातून बाहेर जाताना डाव्या हाताला आणि बाहेरून घरात ज्या वेळेला प्रवेश करतात त्यावेळेला उजव्या आपल्या हाताला अशा पद्धतीनं हा दिवा दक्षिण दिशेला घराच्या बाहेर तिळाचं तेल घालून त्यामध्ये काळे चिमूटभर तीळ घालून एका प्लेटमध्ये थोडेसे तांदळाचं आसन घेऊन ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, या 15 दिवसात दररोज सकाळी तुम्हाला तुळशीला जल अर्पण करायचं आहे. तुळशीजवळ सुद्धा सकाळी संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे, त्यामुळे सुद्धा तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दररोज सकाळी ह्या 15 दिवसात कायम तुम्ही म्हटला तरी चालेल, पण दररोज जर 15 दिवस तुम्ही सकाळी उठल्या उठल्या लवकर उठून आंघोळ करून दक्षिण दिशेला तोंड करून एक आसन घेऊन पितृअष्टक किंवा पितृस्तोत्र म्हटला, पितृमंत्र म्हटला तर तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळतो. हे आसन जे आहे ते पूजेच्या देवघरातलं घ्यायचं नाही, ते आसन तुमचं वेगळं असावं. हे घेऊन जरी तुम्ही पितृअष्टक किंवा पितृस्तोत्र म्हटला तरी चालेल, दररोज कायम म्हटला तरी सुद्धा काही हरकत नाही, फक्त 5 मिनिटं लागतात. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. त्यानंतर बघा, तुम्ही कुणाची ह्या 15 दिवसात वाईट चिंतायचं नाही, कुणाला वाईट बोलायचं नाही, निंदा नालस्त्या करायचं नाही, कुणाबद्दल कुणाचं वाईट व्हावं असं सुद्धा मनात विचार आणायचं नाही. नेहमी दुसऱ्याचं चांगलं होईल असं म्हणा. स्वामी समर्थ महाराज नेहमी तुमचं चांगलं करतील, पितृंचा सुद्धा तुम्हाला आशीर्वाद मिळेल. आणि त्यानंतर बघा, दररोज उद्यापासून दररोज 12 ते 12:30 न चुकता दही भात तुम्ही कावळ्याला घरावरती ठेवायचं आहे. एक वाटी घ्यायची, वाटीमध्ये एक छोटेसे एवढे तांदूळ घ्यायचे जेणेकरून एवढा भात होईल. त्या तांदळामध्ये पाणी घालायचं, मीठ घालायचं नाही आणि ते जो भात आहे तो वेगळा बनवायचा. आपला जो रोजचा भात आहे त्यामध्ये तो भात बनवायचा नाही. एका वाटीमध्ये वेगळा भात बनवायचा, तो काढायचा, एखाद्या कागद प्लेटवरती ठेवायचा, त्यावरती दही घालायचं, काळे तीळ घालायचं आणि हा भात तुम्ही घराच्या बाहेर तुमच्या घराच्या टेरेसवर किंवा बाल्कनीमध्ये किंवा अंगणामध्ये ठेवायचा, त्याबरोबर पाणी ठेवायचं. ह्यामुळं सुद्धा तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळेल. मी एक माझं उदाहरण सांगते. माझी आई जाऊन आता 2.5 वर्ष झालं, पण ह्या 2.5 वर्षात मी ज्या ज्या वेळेला शिरोळमध्ये असते, मी पुण्याला पण असते आणि शिरोळमध्ये पण असते, पण ज्या ज्या वेळेला मी शिरोळमध्ये असते त्या त्या वेळेला माझ्या आईला, माझी आई हयात म्हणजे जिवंत असताना ज्या वेळेला जेवायची त्यावेळेला तिच्या सवयीच्या वेळेत कावळा माझ्या दारात आजही येतो.
मी तोही व्हिडिओ तुम्हाला शॉर्ट टाकेन. माझ्या आईला सकाळी 8:30ला जेवायची, 8 ते 8:30ला नाश्त्याऐवजी ती दररोज जेवायची. त्यानंतर 12 वाजता जेवायची, त्यानंतर 2 ते 3 तिला काहीतरी खायला लागायचं, त्यानंतर 5 ते 6च्या दरम्यान तिला जेवायची सवय होती. तर त्याच वेळेत दररोज आमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एक कावळा येतो. त्यावेळेला खरंच माझ्या आईची मला आठवण होते, कारण तो कावळा जो आहे तो माझ्या आईचा आहे असं मी समजतो. त्यामुळं त्यावेळेला सकाळी मी जो नाश्ता बनवते तो मी माझ्या कावळ्याला देतो. 12 वाजता दही भात दररोज मी ठेवते. त्यानंतर 2 ते 3च्या दरम्यान माझ्या घरामध्ये जे काय खायला असेल, लाडू असेल, चिवडा असेल, फरसाण असेल, ते मी ठेवतो. त्यानंतर 4 ते 5 सुद्धा मी कावळ्याला जे काय असेल ते खायला घालतो. मी किंवा माझी मुलगी जोपर्यंत त्या कावळ्याला खायला देत नाही तोपर्यंत कावळा आम्हाला ओरडतो, आवाज देतो. आणि आम्ही ज्या वेळेला त्याला खायला देतो त्यावेळेला तो खातो आणि निघून जातो. त्यामुळं पितृंचे आशीर्वाद तुम्हाला नक्की मिळत असतात. कधीही पितृंची सेवा केलेली वाया जात नाही, कारण पितृ हे 15 दिवसात तुम्ही किती त्यांची आठवण करता हे बघण्यासाठी येतात. कारण पितृ कुठल्या रूपात असतात हे आपल्याला माहीत नाही. त्यामुळं नक्की तुम्ही पितृंची सेवा करा. आणि पितृंनी म्हणजे जे आपले पूर्वज गेलेले आहेत त्या पूर्वजांनी, आई वडील असतील, सासू सासरे असतील, जे कोणी असेल तुमची गेलेली घरातील व्यक्ती, त्यांनी तुमच्यासाठी काही ना काही मिळवून ठेवलेलं असतं. घर असेल, शेत असेल, काही सोनं नाणं असेल, तुमच्यासाठी फुल नाही फुलाची पाकळी मिळवून ठेवलेली असते. त्यामुळं तुम्ही पितृंच्या स्मरणार्थ, पितृंचे ऋण मानण्यासाठी, आभार मानण्यासाठी ह्या सेवा नक्की करा. तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं, देव रुसले कोपले तर त्यांचा आशीर्वाद मिळवणं सोपं आहे, गुरु रुसले कोपले तर त्यांचा आशीर्वाद मिळणं सोपं आहे, पण पितृंचा जर दोष लागला तर आपल्याला त्याचा खूप त्रास होतो. मग तो त्रास आपल्याला कुठल्या गोष्टीत होतो ह्याचा सुद्धा मी तुम्हाला, पितृंचा दोष म्हणजे काय ह्याचा सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे, तो बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की पितृदोष आपल्या घराला लागलेले आहेत का नाही. कर्म चांगले ठेवा, पितृंची सेवा करा, गुरूंची सेवा करा, देवांची सेवा करा, तुम्हाला सगळं मिळेल. पण सगळ्यात पहिला पितृंची सेवा करत जा रोज, तुम्हाला सगळं भरभरून मिळेल. व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्ही सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.